नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आहोत पारगाव रोडला. श्रीगोंद्यातून पारगावकडे जाणारा हा रस्ता आहे आणि माझ्या शेजारी या ठिकाणी अं, स्नेहसागर नावाचं हॉटेल आहे. हॉटेल शेजारी या ठिकाणी नगरपालिकेचं अं, जी गटार लाईन आहे या ठिकाणी आहे आणि गटार लाईन झाकण या ठिकाणी फुटलेलं असल्यामुळं खरं तर हा अ- अनेकांच्या जीविताला धोका या ठिकाणी आहे. अ, या ठिकाणी शहाजीभाऊ खेतमाळीस या ठिकाणी नगरसेवक आहेत, त्यांनी सुद्धा नगरपालिकेच्या लक्षात ही बाब अनेकदा आणून दिलेली आहे असं समजतं आहे. परंतु नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केल्यामुळं खरं तर आज या ठिकाणी धनगर बांधव आहेत, त्या इथून जात असताना त्यांचे काही लहान कोकर आहे ते आतमध्ये पडलेले आहेत, अ, त्यामुळे त्यांचाही जीव एका हाताने टांगणीला लागलेला आहे. अ, तुम्ही कुठून कुठं चालला होतात?
आम्ही पण इकडं पलीकडे चाललो होतो, पलीकडच्या गावाकडे चाललो होतो तिकडं.
किती याच्यामध्ये करडं पडलेत काय सांगाल?
दोन पडले होते, एक काढलं मी उतरून आणि एक ते पुढे गेलं.
दोन पडले, एक काढला आम्ही. एक.
अ, आता ते अ, आता निघल का नाही निघल, काय वाटतं तुम्हाला?
आता काय माहिती, जवळ असलं तर निघ, लांब असलं तर जाईल.
खरं तर आता या ठिकाणी अ, त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आपल्याकडं श्रीगोंदा नगरपालिकेचे नगरसेवक शहाजीभाऊ खेतमाळीस आहेत, त्यांच्याकडनं समजून खरं तर ते सुद्धा आता आपण पाहिलं की ते सुद्धा खाली उत-, स्वतः उतरले होते, त्यांनी सुद्धा धाडस केलं होतं, परंतु ते, अ, लांब कुठेतरी गेल्याचं, अ, त्यांना समजत आहे. भाऊ, काय सांगाल, खरं तर या ठिकाणी चेंबर फुटलेला आहे आणि याची माहिती आपण नगरपालिकेला कधी दिली होती?
वेळेस सभागृहामध्ये असताना कितीतरी वेळा हा चेंबर म्हणजे सो खर्चाने नळ्या टाकलेल्या आहेत, इथं नगरपालिकेने खर्च केलेला नाही. परंतु आपण ज्यावेळेस इथं अडचणी व्हायला लागल्या, रोडच्या अगदी कडेला रोड आपली ज्यावेळेस डेव्हलपमेंट झाली त्यावेळेस रोडचे रुंदीकरण झाले ते अगदी जवळ आला. त्यावेळेस ट्रेडर्सचे मालक संजय खेतमाळीस यांनी बऱ्याच वेळा मला सांगितलं, भाऊ लय रोडच्या कडेला चेंबर आहे, तेवढं हे करायला हवा. एकदा पत्रकारांनी बातमी सुद्धा टाकली होती दुपारचं या ठिकाणी नगरपालिकेच्या लष्कराच्या मार्फत, त्यावेळेस पण लई साध्या पद्धतीचं त्याच्यावरती झाकण बनवलं. आम्ही बऱ्याच वेळा सांगितलं, आज लहान मुलं सुद्धा पडू शकतात त्याच्यात, आपण सर्व पाहताय समोर दाखवलंय, खाली जर पडले आणि रोड आणि रोड डांबरी रोड आणि त्याच्या शेजारी इतकी बेकारी आहे. पारगाव रोडचं तर तुम्ही बाकीचं सांगायलाच नको. सभागृहात मी किती वेळा आंदोलन केलं, तुम्ही ते पाहिलेलं, खड्ड्यांसाठी केलंय. आता कॉन्क्रीट रोड होणार आहे, पण माझं म्हणणं होतं की एवढ्या वेळेस तुम्ही आता जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत रस्त्याच्या कडेचे रस्त्याचे खड्डे बुजवा. शाळेतल्या मुलांचे, नागरिकांचे खूप मोठे हाल होत आहे. आणि आता ह्या चेंबरच्या बाबतीत तर इतक्या वेळा सांगितलं, पावणे दोन वर्ष झाले आम्ही त्या सभागृहात नाही आहेत. प्रशासनाला सांगून सांगून दमलोय. प्रशासक आल्यावर आम्हाला वाटलं खूप जोरात कारभार होईल, ओढाताण होणार नाही नगरसेवकांची, अध्यक्ष नाही ना कोण नाही, त्यामुळं प्रशासनाला काम करायला सोपं झालं. पण त्याच्यापेक्षा बेकारी जास्त झाली. प्रशासनापेक्षा पटकन इलेक्शन लागावून कुणीतरी नगरसेवक त्या ठिकाणी जाऊ, म्हणजे सर्वसामान्य जनतेचे या ठिकाणी प्रश्न सुटतील.
खरं शहाजी भाऊंनी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत, परंतु नगरपालिकेचे प्रशासक या ठिकाणी आहे त्यांनी याकडे साफ दुर्लक्ष केलेलं आहे. खरं तर आज मेंढरू पडलेला आहे, त्याच्यामुळं कदाचित फार कोणी चिंता करणार नाही, पण उद्या जर शाळेची मुलं या ठिकाणी जात आहेत आणि झालेला अपघात यास नगरपालिका जबाबदार राहणार का, हाच प्रश्न नागरिक विचारत आहेत.